आत्ता झाल्या कोंड्याच्या पापड्या घालून, आता ज्वारी दळायची. तर कोंड्याच्या पापड्याला खूप उशीर झाला पापड्या घालायला आज आम्हाला, कारण बाजरीचे दहा किलोचे बाजरीचे खारोडे केले, त्यामुळे उशीर झाला. मग कोंड्याच्या पापड्या केल्या. आता जेवायला घरी आलो. आता जेवायला काय काय माहिती, जेवायला असं छोलेची भाजी केली होती मी, बटाटा छोले टाकून अशी छान छोलेची भाजी केलेली आहे. आता जेवण करून घेते आणि चार पाच वा चार वाजता ज्वारी दळतो, थोड्या वेळ पडतो. आता लई म्हणजे लई सकाळी साडेनऊ दहाला गेलेलो होतो आम्ही, त्यामुळे सगळं अडीच दोन वाजल्या घरी यायला. म्हणजे येऊन थोड्या वेळ पडले, दळणं केली आणि दळण ठेवून आले, कारण पिठं नाही ती घरात. मग अजून ओरडतील पुन्हा संध्याकाळी, दळणं पिठं नाहीत काय नाही, स्वयंपाक करायला पीठ लागतं. भाकरी कशा करायच्या, चपात्या कशा करायच्या, दळण जर नाही केलं तर. आणि तिथं बघा कशी मस्तपैकी फॅन लावून झोपली, वाटत नाही टेरेसवर, आणि उगं मधी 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 करते. आणि दादूला मी काय सांगितलं होतं, भेळ आणायला, तर दादूने आमच्या भेळ आणली गाडीवर जाऊन. बघा आता मस्तपैकी भेळ खाणार. तर दीदीला भेळ ठेवते आणि चार वाजता उठून खाईल ती. आता उठवलं तर झोपमोड झाली की उठायची नाही. ए उठवू नको दादा तिला, झोपू दे. तर दादूने जाऊन गाडीवर भेळ घेऊन आला. आता भेळ खाते, भाजी आहे, भाजी थोडी ती थोडी, आणि मग ज्वारी दळतो. झोपायला तर काय भेटायचंच नाही वेळ आता. अशी कामं जाते दिवसभर करून, बघितलं का आज, कारण जास्त लय बाजरीचे खारोडे केले ना, सारखंच मग आता कर थोडे मग कर थोडे, त्यामुळे एकदाच केलेत आणि ठेवलेत करून. ऑर्डर येते. काढ की भेळ काल होता तू. काय चिकट लागते पायाला, काय की सरबत बिरबत करून पिलायत का तुम्ही? हा मग तर चला या जेवायला तुम्ही पण. ए दादा खावा भेळ. संध्याकाळी काय भाजी भाकरी संपवली का? नाही तर पप्पा ओरडतील. चपात्या खाल्ल्यात का तुम्ही? बघावं लागलं टोपल्यात. आमच्या इकडे अशी भेळ भेटते बघा, अशी भेळ लाया ह्या बघा. ही साठ रुपयाची भेळ आहे का नाही दादू? नको दादूला बोलायला, दादू बोलत नाही. ही साठ रुपयाची भेळ आणि ह्यात कांदा मटकी देतात. झालं, भेळ खाल्ली की पुन्हा काही भूक लागतच नाही. रॉंग टाइम झाला जेवणाचा आता. ह्या वेळेला कधी जेवत नव्हती मी, एक दीड वाजता जेवायची, पण आज उशीरच झाला. काय करता, घरातली माणसं तर गेल्याशिवाय तर कामाला करता येत नाही. सकाळ सकाळ पोरांची शाळा, यांचे डबे. आम्हाला साडे दहा टेरेसवर जायला साडे दहा ना अकराच वाजता तिथून सगळं शिजवायला करायला, आणि तिथून ते शिजणार, शिजून झाल्यावर मग घालायचं. आणि आज किती आजार झालेत, आज किती कोंड्याच्या पापड्या पण केल्यात, कोंड्याच्या पापड्या शेवट केल्या, त्यामुळे उशीर झाला.
कोंड्याचे पापडे संपले होते, कोंड्याचे पापडे नव्हती, मग कोंड्याच्या पापड्या केल्या, खरोडे केले. आता किती वेळा सांगू तेच तेच तेच. चला जेवायला या मस्तपैकी भेळ खायला. हो का हो का कशी पळतात बघितले का? धनी दिसले का आमचे आलेले? तर धनी लय भाव खायला लागले व्हिडिओमध्ये, माझ्या येत नाहीत का तर म्हणतात नको ये नाही यायचं त्याच्या व्हिडिओमध्ये. बरं असंच नका येऊ. का बांधलंय तसलं येड्यावर उघड डोक्याला टकलो आहे ना या घ्या का या माझे बघा सगळे डाकू डाकूच झालेत आमच्या दोघा. ही इथं एक डाकू आणि ही एक टाक.
पाच टाकं पडलेत. हे काय इथं पडलं?
काय टाकलो मग?
आलाय आलाय
टकलू लागलं ना, पाच टाकं पडलं रे.
आलाय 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 की.
इथं लागलं, टाकं पडलं डोक्याला.
ते माकडावानी उडत आहे नुसतं चष्मा.
वर सांगितलं आता काय माहित परत गोळी.
इथं डोक्याला लागलंय, इथं इथं लागलं.
त्याला दाखवा कुठे.
आता ती सोडायचं असतं का? लागलं मग आलो, गाडी तिकडे गेली. सकाळी ब्रेक फेल झालता गाडीचा.
होय त्या गाडीला तर सारखंच काय ना काय कसं होतं, ब्रेक फेल होतं काय होतंय. कमी पैसे मागितले म्हणून तुमच्या गाडीचं ब्रेक फेल झालं तर नाक नाका की ओढू त्याचं. तर काय नाही आले ते आता ज्वारी दळायची आम्हाला. चला जाता ना आतलं, ड्युटी चालू झाली.
घे जाडून तू, घे जाडून.
चला तर दादू.
झोपताय खुशाल,
हम्म काय म्हणलात?
झोपताय खुशाल म्हणलं.
हा झोपताय कुशाल. आणि तुम्ही काय केलं काय केलं?
मग मी झोप दळण केलं, मी दळण केलं, दळण
डोंगर फोडला का? आणि दळणं ठेवून आले मी जाऊन तिथं.
मी पण ठेवणार आहे. काय रे दीदीला हाणलं मगाशी तू? इकडे इकडे इकडे. का दीदीला हाणलं तू मगाशी?
आता काय करू मग? बदला घेतला. ए इकडे दाखव.
हा दीदीला का हाणलं मगाशी? दीदीला का हाणलं मगाशी?
चालले झाडून घेते म्हणजे धुळू नाही उडत.
का हाणलं दीदीला मगाशी तू?
सकाळी सहाला उठले हे माणसांनी आम्हाला किती वाजता उठवले माहितीये का?
कोणी हाणायला सांगितलं तुला?
पाच सहा वाजले म्हणून पाच वाजताच उठवून ठेवले का नाही रे सिद्धू?
तू दीदीला का हाणलं मला सांग.
ते सांगायचं सिद्धीला हाणायचं.
होय
बुलेटची चावी दे रे, बघतोच एक एकाला.
अयो जा बुलेट वर पळ,
पप्पा चालले बुलेटवर.
जा पळ बुलेट वर पळ,
अ कार्तिकची बुलेट आहे,
जा बुलेट वर पळ.
बुलेट कुणाची?
कार्तिकची. ते बुलेट घेऊन चालले की म्हणतो गाडी माझी आहे, जिथं होती तिथं आणून लावायची म्हणतो, घेऊन चालले गेला बुलेट. हा कुठं तिथंच ठेवलाय मी काढून.
राहू दे, राहू दे.
झाली ड्युटी चालू आमची, दुपारची सुट्टी संपली. आता सहा सात वाजूस तर इथंच झुलायचं ह्याला. हा गाणं आणताय कुठं काय एक पॅक बसत नाही.
ह्याला धुतलं पण नाही.
इकडून का घातलं, इकडून का नाही घातलं?
ते खाली म्हणच की बारक्या साईडने
इकडून बसत नाही का? तर ही जात खूप छान छोट आहे, पण ह्याला काय होतंय ना, खुटाच आमच्या बरोबर बसत नाही.
इकडून नाही घातलं.
त्याला उषाताईच पाहिजे. नाही इकडून नाही बसत, तिकडून बसते.
म्हणूनच म्हणते इकडून.
तर चला, आज खूप व्हिडिओ मोठा होईल आता, कारण दुपारचा पण त्यातच टाकलेला आहे आणि चार वाजताचा बी टाकलेला आहे. हा आला ट्रॅक्टर. घ्यायचा का आपल्याला ट्रॅक्टर? ट्रॅक्टर घ्यायचा घ्यायचा होय. आणि कुठं लावायचा? तुझ्या घरी? मग टेरेसवर नेऊन ठेवायचा का? हा ठेवायचा आहे ना? काय नाही चाललंय आपलं. चला, उद्या ज्वारीच्या पापड्या. ए मुंगळ्या, जा पप्पा काय खात्यात बघ जा. नाही की वाळली ज्वारी लय, म्हणलं वाळती काय
नाही, गुंतून ठेवते मी सगळं त्याला गुंतून साडीत.
म्हणून ओली झाली का?
हा,
पण गरम लागते ज्वारी
नाही तर उन्हातून आणली ती ना ग तशी.
त्यामुळं का.
हा.